गाईच्या चाऱ्यासाठी शेतकरी आला एका कुलती.
पाऊस पडतो कोली होईना काळी माती. गाईच्या चाऱ्यासाठी शेतकरी आला रे काकुलती.
गाईच्या चाऱ्यासाठी शेतकरी आला एका कुलती.
मी या शेतीमध्ये काम करते एकटीच. मी मूग पेरला, उडीद पेरला. चार पाच पाल्या तुरी झाल्या, बडून आणल्या. बरू झाले पालिकशे बरू झाले. आणि पुन्हा कण लावला, काकडी लावली, गवार लावली, भेंडी लावली, चवळी लावली, आवऱ्याच्या शेंगा लावल्या. आता आवरा हे हां दारात लिंबोणीचं झाड लावलं, लिंब आले माझ्या लिंबोणीला, शेवग्याच्या शेंगा आल्या.
तर त्यांनी जे आपणच आपलं बियाणं ठेवलेलं, आपणच आपलं खत तयार केलेलं, आपणच आपलं औषध तयार केलेली, आपणच आपली फवारणी केलेली, त्यामुळे आपला खर्च वाचलेला. आणि हे आपण आपला भाजीपाला तयार केलेला, आपण आपल्या डाळी हे सर्व खरं तयार केलेलं आणि आपणच आपलं खाल्लं.
भाजी आम्ही मार्केटून आणलीच नाही. हे कुरडूची भाजी, पाथऱ्याची भाजी, राजयाची भाजी आम्ही शेतातूनच, आम्ही मार्केटून भाजी आणतच नाही का. आणि एक एक झाडं, एक एक चार पाच झाडं वांग्याचे, मिरच्याचे हे असे शेतात लावले हिवाळ्याचे, तर ते खायला आम्हाला भाजीपाला घरचाच राहतो. रत्नमालाबाई म्हणल्या हे लावा पेहरा म्हणले, आपल्या विकत घ्यायचं काम नाही. कोणाला आपल्यात जास्त झालं तर आपण विकू पण शकतो त्याला.
पाणी आलं तर
हो, त्याच्यासाठी मग ते आम्ही त्या गटामध्ये झालो आणि मग ते लावलं आम्ही बियाणं.
पिकं घेतात.
त्याला शेजाऱ्या पाजाऱ्याला काय द्यायचं आपल्याला खाऊन.
ह्या सगळ्या सेंद्रिय शेतीमधल्या जे अ, पिकं निघतात ना, म्हणजे आता बऱ्याचशा आपल्या महिला काय करतात की भरपूर होतं पण नको ना बाई, कशाला पैसे मागायचे कुणाला, अ, घ्या तुम्ही शेरभर घ्या, पसाभर घ्या. म्हणजे पाच किलो जर शेंगा झाल्या तर त्या त्यातल्या दोन किलो खाल्ल्या, तीन किलो अशाच वाटतात. म्हणजे त्या पण देतात शेजाऱ्या पाजाऱ्यांना, पण त्यांचं हे की हे माझ्या मेहनतीचं आहे आणि याचा मला मोबदला मिळालाच पाहिजे. म्हणजे त्या शेजाऱ्यांना पण थोडंसं देईल, पण बाकीचं जे आहेत ना, पाच किलो निघलं त्यातलं घरी खाऊन तीन किलो तरी विकणार.
माझ्या देरानं मला एकरभरच वावर दिलं की हे तू इतक्यातच तू काय करायचं ते कर, कसे कसे लग्न करते ते पाहतो. तिसऱ्या नंबरची पोरगी आठवी शिकली, एक बारावी शिकली, त्याचे लग्न केले मी, त्याचे दोन दोन बाळातपणं केले माझ्या कष्टावर. पण ते एकरभर वावरातला मी माल विकून लोकांचे पैसे दिले, शावकाराकून पैसे काढले, एका शावकाराकून पैसे काढायची. पुन्हा लग्न मुलीचं म्हणताना मला झोपच येत नसं. का म्हणतं शावकाराच्या घरी रोज जायची, दादा द्या ना मला पैसे, माझ्या मुलीचं लग्न आहे, मला सट्टा घ्यायचा आहे, अशी म्हणायची मी जाऊन रोज. मला जेवण पण असं जात नसं. तर मी ते एका एकरातला माल त्या विकून त्या मालकाचे पैसे दिले म्या. त्याचं कर्ज काढायची मी आणि ते माल विकायची, त्याचे पैसे द्यायची आणि मजुरी करून मी खायची. तर माझे पाच लेकरं मी लहानाचे मोठे केले. आता माझा मुलगाच इंजिनियर झालं. आता मी खूप छान आहे. पण मला मागलचं लय आठवते हो, मी केलेले कष्ट लय आठवतात मला. पण एवढं मी दुःख मागून टाकून मी शेतात आता कष्ट करीत आहे. सेंद्रिय शेतीचं हे ख खत केलं आम्ही, म्हणजे एक सोयाबीनचं कुटार हे असं जमा केलं. आता एका जाग्यावर आहे ते सऱ्या वावरात ते कचरा कुंडी फेकून द्यायची आणि ते फेकून द्यायचं सऱ्या रानानं, आणि मग नांगरायचं त्याला, त्यानं खत तयार होते. ते असं नागरली केली का नागड्डी तर मग त्याच्यात दबून जाते ती. हां, आणि वरचा पाऊस पडल्यानं मग ते सडून जाते. लिंबाचा पाला आहे कुठून त्याचं ते औषधी करतो. नखर फडा घ्यायचा, टोपल्यात पाणी टाकायचं आणि त्या फड्यानं शिपायचं असं, त्याला नाही पंप लागत. बाहेरचं औषध आणायला ती आमची दुसरी शेती आहे ना ती ती त्याला लय लागते औषध, कोराजन पाहिजे ते. <laughs> हां, त्याला तीनदा म्हणजे तीन हजार रुपयाची फवारणी, हजार रुपयाचं औषध आणलं ना त्याला पाचशे रुपयाचा रोजदार लागते पाठीवर पंप घेऊन, आणि तीनशे रुपये चारशे रुपये त्याला एक रोजदार पाणी द्यायला. एका फवारणीला हजार रुपयाचं औषध आणि हजार रुपयाचा पाचशे रुपयाचा रोजदार पंप घ्यायला, आणि एक पाणी भरायला चारशे रुपयाचा रोजदार, असे दोन हजार रुपये एका फवारणीला लागतात.
सेंद्रिय शेती चांगली पिकती जरा, मुग उडदं येतात त्याच्यात छान. शेतातले लेंड्या शेळीच्या ह्या घरातल्या कोंबड्याचं याचं पुंजाना नेऊन मी शेतात टाकते, त्याच्यावर ते सेंद्रिय शेती येते त्याच्यावर चांगली. आता पूर्ण शेती करील मी, रास ह्याच सेंद्रिय शेती पूर्ण करील, म्हणजे खर्च कमी वाटते म्हणून.
जसं की आता आमची सुमित्राबाई जाधव आहे, तिनं सांगितलेले आहे की मला शेतामध्ये विहीर आली, परंतु त्यांच्या घरची अडचण आहे. दहा महिला जे आहेत तर भिरड्यामधल्या, त्यांनी आम्ही असा निर्णय घेतला की तिचं जे देर आहे, तिची नणंद आहे, तिच्या घरचे जे म्हणजे जे वारस त्या शेताला लागलेले आहेत, तर त्यांच्यासोबत बोलणी करून त्यांची त्याच्या परिस्थितीत सुधारणा व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.